म्हणजे हे सगळं जाणीवपूर्वक ठराविक व्यक्ती असा असा अमक्या अमक्या नेत्याचा जावई आहे, तो इथं राहतो, त्याचे मित्रमंडळी आहेत, हे अशा आठवड्यातनं एकदा दोनदा भेटतात, त्यांच्या पार्ट्या चालतात, यांच्यावर नजर ठेवा.
हं.
नजर ठेवली असणार, ड्रायफ्रूटसारखे एक दोन पाकिटं दिसत आहेत आणि त्याच दरम्यान ते पोलीस आहेत का पंचायत कळत नाही, पण ते सोफा वगैरे असं उचलत आहेत आणि त्यातनं अशी एक सिगारेट काहीतरी सापडली सापडली असं ते म्हणतात.
हं. हं, हं.
आणि ते मे बी कोकेन असावं किंवा इंग्लिश प्रकारचं म्यु म्युझिक की जेणेकरून त्यांना तिथं आपण आपल्या मराठी भाषेत बोलायचं तर चव आणता येईल अशा प्रकारचं ते म्युझिक असतं आणि त्याला रेव पार्टी असं म्हणतात.
हं, हं.
म्हणून ते खरंच कोकेन होतं का ह्याचा रिपोर्ट यायला पाहिजे, त्याची क्वांटिटी किती होती, त्याप्रमाणे ते पोलीस आता कलम लावणार, त्याप्रमाणे पुढं तपास होणार. सर्रास बारा चाललेत, घरामध्ये रेग्युलर ड्रिंक करणारे देखील लोक आहेत, एकत्रित येऊन पिणारे लोक ग्रुप आहेत.
हं, हं. शनिवारी मध्यरात्री पुणे पोलिसांनी पुण्यातील उच्चभ्रू भाग असलेल्या खराडी भागामध्ये काही पबवर रेड मारली आणि त्या रेडमध्ये Eknath Khadse यांची जावई Pranjal Khelwalkar हे सुद्धा त्यामध्ये पकडले गेले आणि त्यानंतर ते रेव पार्टी करत होते असं बोललं गेलं. त्यानंतर हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. मात्र रेव पार्टी म्हणजे नेमकं काय असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. तर माझ्यासोबत बोलण्यासाठी प्रसिद्ध वकील मिलिंद पवार सर आहेत. सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्कार.
जेव्हापासून ही रेड पडली आणि हे सगळं प्रकरण बाहेर आलं त्यापासून तेव्हापासून सगळ्यांच्या तोंडी एवढंच आहे की रेव पार्टी म्हणजे नेमकं काय असते. वेगळ्या ज्या काही पार्ट्या करतात लोक ते सगळ्यांना माहिती आहे, मात्र रेव पार्टी असं काय वेगळे पण?
आता रेव पार्टीचा विषय घेतला तर कालपासून गाजतोय, तर पुणे शहराला म्हणजे पुण्यापुरतं बोलतो मी, पुणे शहराला रेव पार्टीची ओळख झाली दोन हजार सातमध्ये.
बर.
विश्वास नांगरे पाटील मला वाटतं एस पी होते आणि सिंहगडच्या पायथ्याशी डोंजाला रेव पार्टी चालली, इन्फॉर्मेशन पोलीस पुणे ग्रामीण पोलिसांना मिळाली, त्याप्रमाणे रेड केली तर जवळपास दोनशे ते अडीचशे तरुण मुलं मुली त्या साफळ्यामध्ये सापडले. आणि मग त्यावेळेला पहिल्यांदा बातम्या आल्या की रेव पार्टी तिथं झाली. तर तेव्हापासून कन्सेप्ट अशी झाली की आहे रेव पार्टी म्हणजे त्या रेव पार्टीला कोणीतरी एक आयोजक असतो, तो कुठली तरी ओपन लॉन, एखादं जंगल किंवा समुद्र किनारा त्याला योग्य वाटेल तिथं तो जागा बुक करतो, ठराविक लोकांचं बुकिंग घेतो, बुकिंग म्हणजे पैसे स्वीकारतो आणि त्या पैशाच्या बदल्यात तिथं येणाऱ्या ग्राहकांना मद्य पुरवणं, तत्सम गोष्टी पुरवणं, मोठमोठ्या हाय लेवलच्या म्युझिक सिस्टीम तिथं लावणं आणि जे तरुण मद्यधुंद होऊन बेफामपणे नाचत असतात, आपण जर ते चित्र डोळ्यासमोर आणलं तर त्याला म्हणतात रेव पार्टी.
ते संगीत पण वेगळं असतं का?
ते संगीत म्हणजे ॲज पर रिक्वायरमेंट तिथं येणाऱ्या मुलांच्या डिमांडनुसार किंवा इंग्लिश प्रकारचं म्यु म्युझिक की जेणेकरून त्यांना तिथं आपण आपल्या मराठी भाषेत बोलायचं तर चव आणता येईल अशा प्रकारचं ते म्युझिक असतं आणि त्याला रेव पार्टी असं म्हणतात. आता कालचा पुण्यातला प्रकार जर पाहिला तर एखादं चार पाच लोक घरामध्ये एकत्र येऊन त्यांनी काही समजा गेट टुगेदर केलं, जेवण एकत्र घेतलं असेल, बियर घेतले असेल, एखादं मद्य घेतलं असेल. आता स्वतःच्या घरामध्ये जर करत असतील तर त्याला रेव पार्टी कसं म्हणता येईल, तो एक प्रश्न आहे.
पण हे कायद्याच्या कसोटीवर टिकेल का? म्हणजे Pranjal Khelwalkar जे एकनाथ खडसेंचे जावई आहेत, आता ते त्याच्यात अडकले असं म्हणतात, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे. मात्र एक वकील म्हणून तुम्हाला काय वाटतं, त्या दाव्यामध्ये पोलिसांचा दम आहे?
नाही नाही दम म्हणण्यापेक्षा आता ह्याला पॉलिटिकल अँगल तर आहेच आहे. खडसेंच्या जावयाला अटक केली ही सुद्धा फॅक्ट आहे. आता त्याला रेव पार्टी म्हणायची का अजून कुठली पार्टी म्हणायची ही सुद्धा हा नंतरचा भाग आहे. त्याला काय नाव ठेवलं ह्याच्यामध्ये न्यायालयामध्ये त्याला काही फरक पडणार नाही. फरक हा पडणार आहे की ह्या गोष्टीची पोलिसांना इन्फॉर्मेशन आली असणार की अशा अशा ठिकाणी कुठेतरी ड्रग्जचा वापर होणार आहे, होतोय, पार्टी होणार आहे, त्याप्रमाणे त्यांनी सापळा लावला असेल. इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर संबंधित पोलिसांना ताबडतोब स्टेशन डायरी एंट्री करायला लागते. दोन इंडिपेंडंट पंच की ज्यांचा पोलीस आरोपी कोणाशी काही संबंध नाही, अशा लोकांना बोलवून त्यांना इन्फॉर्मेशन सांगितली जाते की हे बघ, खबऱ्यामार्फत अशी खबर आलेली आहे की अशा अशा ठिकाणी आपल्याला रेडला जायचं आहे, तिथं असा ड्रग्जचा वापर होणार आहे. ती स्टेशन डायल एंट्री करून त्या पंचांसहित तिथं ते गेले असतील. मग त्या फ्लॅटमध्ये गेले, ते व्हिडिओ मला वाटतं बऱ्याच ठिकाणी फिरतायत. पण ह्यामध्ये प्लॅन्टेड स्टोरी असावी, बनवलेली स्टोरी का वाटतं? कारण ते रेडमध्ये बारकाईने जर पाहिलं तर एक महिला अधिकारी पोलीस आहेत, त्या संबंधित एका मुलीला ती पर्स ओपन करायला लावतात. ती पर्स ओपन करून ते टिपवारी टाकते, ड्रायफ्रूटसारखे एक दोन पाकिटं दिसत आहेत आणि त्याच दरम्यान ते पोलीस आहेत का पंच आहेत कळत नाही, पण ते सोफा वगैरे असं उचलत आहेत आणि त्यातनं अशी एक सिगारेट काहीतरी सापडली सापडली असं ते म्हणतात. आणि ते मे बी कोकेन असावं. आता कोकेन हे बॅन आहे, हे वापरता येत ना आपल्याला, त्यामुळे ते एन डी पी एस लावला. गांजाही सापडला. आता त्या गांजाची क्वांटिटी किती होती, कमर्शियलची क्वांटिटी होती की काय, त्याप्रमाणे कलमं लागतात. आता हे जर पार्टीच करायला बसले तर हे स्वतःच्या वापराकरता यांनी फक्त त्या वस्तू ठेवल्या असतील आणि त्या ठेवल्या असतील तर सेक्शन सत्तावीस प्रमाणे ती कारवाई होऊ शकते. एक वर्ष ते सहा महिन्यापर्यंत त्याला पनिशमेंट आहे. आता हा सगळा ट्रॅप झाल्यानंतर हे सगळं फॉरेन्सिकला पाठवलं असेल. आता शेवटी ती पावडर होती का खरंच कोकेन होतं हा आपल्याला फॉरेन्सिकचा रिपोर्ट आल्यानंतर कळणार आहे.
प्रश्न असा पडतोय की फक्त आपल्या जवळ ते कोकेन असेल किंवा दुसरं तुम्ही आता ड्रग्स म्हणाले ते सापडलं तर कायद्याची कायदेशीर शिक्षा काय आहे आणि सेवन केलं तर कायदेशीर शिक्षा काय आहे, आणि हे जे प्रकरण सध्या सुरू आहे यामध्ये सध्या काय तुमच्या निदर्शनात आलं?
आता याच्यामध्ये N D P S act जो आहे त्या कायद्यानुसार कुठल्याही प्रकारचं ड्रग्ज, त्यामध्ये गांजा असेल, भरपूर आहे ते नाव आहे, मॅफेड्रॉन वगैरे बरेच नाव आहेत, त्यात आपल्याला ते माहीत पण नाहीत, तर ते कॅरी करणं, त्याची विक्री करणं, त्याचा साठा करून ठेवणं हा सगळा एन डी पी एस कायद्याने गुन्हा आहे. गाडीत घेऊन बरोबर जाणं, कोणाला तरी हस्तांतरित करणं, त्याचं स्टोरेज करणं, त्याचा वापर करणं हा सगळा कायद्याने गुन्हा आहे. तर यामध्ये जर कोकेनचा वापर झाला असेल आणि ते जर वैद्यकीय दृष्टी सिद्ध झालं तर भविष्यामध्ये आरोपींना त्रास होऊ शकतो.
म्हणून ते खरंच कोकेन होतं का ह्याचा रिपोर्ट यायला पाहिजे, त्याची क्वांटिटी किती होती, त्याप्रमाणे ते पोलीस आता कलम लावणार, त्याप्रमाणे पुढं तपास होणार आणि तपासात जर हे सगळं सकृत दर्शनी निष्पन्न झालं तर भविष्यामध्ये न्यायालयामध्ये हे शिक्षेपर्यंत जाऊ शकतं. पण ह्याच्या उलट अर्थ जर घेतला, जर हे काहीच सिद्ध झालं नाही तर हा सगळा फार्स होता. पॉलिटिकल अँगल घेतला तर कोणाला तरी त्रास देण्यासाठी हा बनाव केलेला होता, असं एक वकील म्हणून मला ह्या स्टेजला वाटतं.
नक्कीच तुम्ही आता पॉलिटिकलचा विषय काढला तर एक या प्रकरणाला पॉलिटिकल अँगल देखील आहे, कारण आता राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Eknath Khadse यांचे Pranjal Khelwalkar हे जावई आहेत, पण तिथं त्यांना पकडल्यानंतर त्यांच्या घरी घरी सुद्धा धाड टाकली पोलिसांनी, तर तो अधिकार पोलिसांना येतो का?
नाही नाही, एखाद्या गोष्टीची इन्फॉर्मेशन खबऱ्यामार्फत खबर मिळाली तर तपास करण्याचा अधिकार पूर्ण पोलिसांना आहेच आहे. पण आता तुम्ही पॉलिटिकल विचारलं तर पॉलिटिकल अँगल आणि संशय कसा निर्माण होतो. आता प्रत्येकाच्या घरामध्ये रोजच पार्ट्या चालू आहेत, चार भिंतीच्या आतमध्ये मित्र, त्याला गेट टुगेदर, हां
त्या पार्ट्याला काय म्हणता येईल? घरातल्या पार्ट्याला गेट टुगेदर का, काय हाऊस पार्टी वगैरे काय
हाऊस पार्टी म्हणता येईल, गेट टुगेदर म्हणता येईल. आता ह्या रेव पार्टीला, रेव पार्टीची कालपासून ती सगळी बॉम्ब बॉम्ब झाल्यानंतर असं कळलं की कोर्टामध्ये रिमांड रिपोर्ट आलेत, त्याला काहीतरी ड्रग्स पार्टी नाव दिलं.
बरं.
आता ड्रग्स पार्टी कुठला असतं, ड्रग्सची कुठं पार्टी असते का? अशा अथॉरिटीज कुठं गपचूप गपचूप सगळं चालतं, पण ड्रग्स पार्टी केली असं कसं म्हणता येईल? प्रत्येकाच्या घरामध्ये रोजच कार्यक्रम असतात, चार मित्र असतात, बरेचसे कॉलेजचे स्टुडंट एकत्र असतात, काहीतरी खायला प्यायला घेऊन येतात, घरामध्ये करतात. मग ह्या घरातल्या चार भिंतीच्या आत जर एखाद्या हॉटेलला रूममध्ये चार लोक एकत्र येऊन जेवण गेट टुगेदर करत असतील तर ही इन्फॉर्मेशन दिली कोणी? म्हणजे हे सगळं जाणीवपूर्वक ठराविक व्यक्ती असा असा अमक्या अमक्या नेत्याचा जावई आहे, तो इथं राहतो, त्याचे मित्रमंडळी आहेत, हे अशा आठवड्यातनं एकदा दोनदा भेटतात, त्यांच्या पार्ट्या चालतात, यांच्यावर नजर ठेवा, नजर ठेवली असणार आणि त्या सगळ्या प्रकारातनं घडून आणण्यासाठी बरोबर बरोबर तो ट्रॅप लावला.
ट्रॅप म्हणायचं का?
ट्रॅपमध्ये आता शेवटी बियर दारू पार्टी म्हटल्यावर ते सगळं आलं, आता जे घेत असतील ते सगळं असतंच, त्यात ते सापडलं, पण त्याचा बबल मोठा केला आणि कुठंतरी फक्त पॉलिटिकल कोणाला तरी बदनाम करण्यासाठी, कोणाला तरी अडचणीत आणण्यासाठी हे केलं की काय, एक पॉलिटिकल अँगल तुम्ही विचारला म्हणून एक संशय वकील म्हणून येतो. शेवटी न्यायालयासमोर चार्जशीट आल्यानंतर आम्हाला आरोपी जी काय माहिती देतात त्याप्रमाणेच आम्हाला आरोपीला वाचवण्यासाठी बचाव घ्यावा लागतो. त्यावेळेला आरोपी आम्हाला सगळं सत्य सांगत असतो. आमच्या फ्लॅटमध्ये पण सी सी टी व्ही बसवलेत, आम्ही काय काय खायला घेऊन आलो होतो, हे आम्ही कधी वापरलंही नाही, हे आलं कुठून? आणि त्या अनुषंगाने एकदा डाऊट क्रिएट झाला की शेवटी कायद्यामध्ये संशयाचा फायदा नेहमी आरोपीला दिला जातो आणि त्या केस त्या बेसखाली केसेस सुटतात, आरोपी निर्दोष सुटतात, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच सर, या प्रकरणापासून ना अनेक जे पार्ट्या करतात, ज्यांना दारूचे व्यसन म्हणा किंवा हे जे काही मित्र बसत असतात नेहमी, त्यांच्याही मनात अनेक प्रश्न उत्प उत्पन्न होत आहेत की आता कुठल्या एखाद्या रूमवर किंवा घरात मित्र मित्र जमून जर दारू घेत असतील किंवा इतर पार्टी करत असतील तर तो गुन्हा होऊ शकतो का?
नाही नाही गुन्हा तसा होणार नाही, पण शेवटी मग परत तिथं आता घटनेचा विषय आला. कॉन्स्टिट्यूशननुसार प्रत्येकाला आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, भाषण स्वातंत्र्य, कसं वागावं.
बरं.
आता तुम्ही जर घरापर्यंत जर पोचायला लागले तर ह्या कालच्या प्रकरणानंतर एक निश्चित प्रमाणामध्ये एक मेसेज असा गेला आहे की चार लोक अनुषंगाने एकदा डाऊट क्रिएट झाला की शेवटी कायद्यामध्ये संशयाचा फायदा नेहमी आरोपीला दिला जातो आणि त्या केस त्या बेसखाली केसेस सुटतात, आरोपी विरुद्ध सुटतात, ही वस्तुस्थिती आहे.
नक्कीच सर, या प्रकरणापासून ना अनेक जे पार्ट्या करतात, ज्यांना दारूचे व्यसन म्हणा किंवा हे जे काही मित्र बसत असतात नेहमी, त्यांच्याही मनात अनेक प्रश्न उत्प उत्पन्न होत आहेत की आता कुठल्या एखाद्या रूमवर किंवा घरात मित्र मित्र जमून जर दारू घेत असतील किंवा इतर पार्टी करत असतील तर तो गुन्हा होऊ शकतो का?
नाही नाही गुन्हा तसा होणार नाही, पण शेवटी मग परत तिथं आता घटनेचा विषय आला. कॉन्स्टिट्यूशननुसार प्रत्येकाला आपलं वैयक्तिक स्वातंत्र्य दिलेलं आहे, भाषण स्वातंत्र्य, कसं वागावं.
बरं.
आता तुम्ही जर घरापर्यंत जर पोचायला लागले तर ह्या कालच्या प्रकरणानंतर एक निश्चित प्रमाणामध्ये एक मेसेज असा गेला आहे की चार लोक घाबरतील, घरामध्ये आपण एकत्र जेवण तरी करायचं की नाही. आज समजा माझी इच्छा आहे किंवा आमचे पाच सहा मित्र आहेत, त्यांना आपलं संध्याकाळी घरी जेवायला बोलवतो, गेट टुगेदर. सगळ्यांच्याच घरामध्ये प्रत्येक ठिकाणी चालतंच.
बरं, घरात दारूची पार्टी करायचा अधिकार देतं का कायदा?
मग तुम्ही मग दारूबंदी करा ना, दारू पूर्ण बंद करा आणि मग दारू मिळायचीच बंद झाली तर दारू मग आली कुठून, मग हा शोध लावा, मग तो गुन्हा होईल. एकीकडे तुम्ही दारूची दुकानं सगळे चालू आहेत, रितसर दारू विकल्या जाते, घरामध्ये पिऊन प्यायला कोणाची बंदी नाही आहे, इव्हन बारमध्ये बसून पिणारे लोक आहेत. मग दारू पिणाऱ्याला मग तसं कायद्याने लायसन पण बरोबर लागतं, त्याला तो अधिकार आहे. पण एवढं बारकाईने कोणी बघितलं जात नाही, सर्रास बारा चाललेत. घरामध्ये रेग्युलर ड्रिंक करणारे देखील लोक आहेत, एकत्रित येऊन पिणारे लोक ग्रुप आहेत. आत्ताच आखाडा पार्टी झाली, प्रत्येकाच्या ग्रुपमध्ये सगळं चालू असतं. पण कालच्या प्रकरणानंतर एक अशी कुठंतरी काही लोकांच्या मनात धुकधुक येईल की साला घरामध्ये सुद्धा आपण एकत्रित बसून जेवण पार्टी करावी की नाही, चुकून कोणी शेजारीने खबर दिली आणि आम्हाला नेलं उचलून, असं व्हायला नको. त्यामुळे एक भीती मात्र मनामध्ये निर्माण होईल. एक वकील म्हणून माझा अनुभव मी सांगतो.
Sir, thank you so much.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.